बसची वाट बघत मी स्टॉपवर उभा होतो. बसेस नेहमीप्रमाणे येत नव्हत्या. हीच त्या वाहनाची खासियत की वेळेवर न येणं किंवा येत नसली म्हणजे वेळेवर येत नाही असं आपल्याला वाटतं की काय कोणास ठाऊक. पण त्याहीपेक्षा मुंबईच्या कंडक्टर्सची मला नेहमी गंमत वाटते. त्यांना बसमध्ये जर अर्धा मनुष्य घेता आला असता, त्यांनी सांगितलं असतं पहिला अर्धा आदमी भेज दो, बसायला जागा असेल तर वरचा अर्धा भाग, उभं राहायला जागा असेल तर खालचा अर्धा भाग. या गतीने मला बस मिळणार कधी या विचारामध्ये मी होतो. पण आज कधी नव्हत रांगेमध्ये माझा पहिला नंबर होता. वेळ दुपारची, बेदम उकडत होतं. तेही अर्थात नवल नाही, ही मुंबईची खासियत. मुंबईच्या हवेबद्दल मला फक्त वाईट एकाच कारणाकरता वाटतं की इथे आपण कष्ट करून जरी घाम गाळला ना तरी घाम गाळतो हे बोलता येत नाही, कारण तो बसल्या बसल्या देखील फुटतो. हे सगळे विचार करत मी घाम टिपत बसस्टॉपवरती उभा. आणि भाग्याची गोष्ट अशी की कधी नव्हत मी पहिल्या नंबरवरती होतो. शाळेपासून कॉलेजपर्यंत मला कधीही पहिला नंबर मिळालेला नाही. एक मात्र त्यामुळे बरं झालं होतं की रिझल्ट लागला ना की रिझल्टची यादी आम्ही खालून वर वाचत जात असतो, वरून खाली आयुष्यात नाही. 35% पासिंग हो, म्हणजे 65% अज्ञान चालतं अशी परिस्थिती. तर आधी कधी न पहिल्या नंबरवरती मी आत्ता उभा, पोटामध्ये हे कावळे कोकलतायत, शोष पडलाय घशाला तहानेमुळे. 100दा असं वाटलं की रस्ता क्रॉस करावा, पहिला नंबर गेला जहान्नममध्ये, आपण जावं, आणखीन काही ना काहीतरी कोल्ड्रिंक घ्यावं, काहीतरी खावं, अशी 10 वेळा इच्छा होत होती. पण बस जर वेळेवर मिळाली असती तर सुमारे 20 मिनिटांमध्ये मी घरी पोहोचणार होतो. त्यामुळे पहिल्या नंबराचा मोह देखील सोडावा असा वाटत नव्हता. त्याप्रमाणे एक बस आली, डबल डेकर. कंडक्टरने पहिला आदमी भेज दो, फक्त एक, सिर्फ एक आदमी, ओनली वन. त्यांनी सगळ्या भाषा वापरून टाकल्या. मी बस पकडली आणि क्षणभर विचार केला की वरचा डेक का खालचा डेक. एवढा तोडला जगा नीचे आहे. मी गेलो, एकच जागा एका म्हाताऱ्या माणसाजवळ. त्याने पाय असे बाजूला केले, मला खिडकीपाशी बसायला जागा दिली. बस सुरू झाली. कंडक्टर चिमटा वाजवत आला आणि मग मी बस स्टॉपचं नाव सांगितलं, पैसे दिले, त्याने तिकीट दिलं आणि तिकिटाची बारीक घडी करून मी अंगठीमध्ये अडकवत असताना शेजारच्या सीटवरनं प्रश्न आला, काळेसाहेब कसे आहात? मी त्या गृहस्थाकडे पाहिलं. तोपर्यंत यांत्रिकतेने तोंडातून माझा उद्गार केलेला होता की ठीक आहे, आणि मग माझं लक्ष केलं. शेजारच्या सीटवरती गोडबोले.
तोच माणूस, तसाच सात्विक शांत चेहरा. गेल्या काही वर्षामध्ये थोड्या वार्धक्याच्या रेषा वाढल्या असतील इतकंच. चेहऱ्यावरची जाळी जरा वाढलेली, पण एकूण व्यक्तिमत्वच अतिशय सौम्य. आणि तशाच मार्दवतेने त्यांनी मला विचारलं, काळेसाहेब कसे आहात? शब्द गेला होता, उत्तर गेलं होतं, छान आहे. सौभाग्यवती बरे आहेत? हो, झकास आहेत ना. पिल्लू पिल्लू काय म्हणतं, आम्हाला समजली आहे बातमी. हं आहे, छोकराही चांगला आहे. वा वा, झकास, सुखामध्ये आहात ना, बरं वाटलं ऐकल्यानंतर. अचानक भेटलात, छान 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 चालू दे सगळं. गोडबोले अत्यंत तृप्तीने बोलत होते. खरंच त्या स्वरामध्ये आणि शब्दामध्ये इतकं मार्दव होतं. म्हणजे तुम्हाला जर मी एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन जर उदाहरण दिलं ना, तर त्याचा आवाज कसा होता हे तुम्ही त्यांचं काम नाटकातलं बघितलं असेल आणि आवाज ऐकला असेल तर गोडबोल्यांचं व्यक्तिमत्व आणखीन आवाज कसा होता ह्याची तुम्हाला कल्पना येईल. चंद्रकांत गोखले हे नाव तुमच्यापैकी अनेक लोकांनी ऐकलं असेल, त्यांची भूमिका पाहिली असेल. तो माणूस जसा रंगभूमीवरती आला रे आला की असे काहीतरी सात्विकतेचं एक प्रतीक सबंध रंगमंचावरती वावरतंय असं आपल्याला वाटतं. शांत झऱ्याच्या काठी बसावं असं चंद्रकांत गोखल्यांचं व्यक्तिमत्व. तर तसंच जवळपास ठेवण तशी, बोलण्याचा ढंग तसा, ढब तशी, एक सभ्यता, मार्दवता, शालीनता. त्या आवाजात गोडबोले माझी सगळी चौकशी करत होते आणि मला एकीकडे प्रश्नागणिक इंगड्याच डसत होत्या. आणि मग त्यांनी एवढी चौकशी केल्यानंतर आपण काहीतरी विचारणं आवश्यक आहे म्हणून मी त्यांना म्हटलं, गोडबोले तुम्ही एवढ्या उन्हाचे आत्ता कुठे बाहेर पडलात? अरे हो, सांगायचं राहिलं, आमच्या मोहिनीचं लग्न जमल्यासारखंच आहे. मी तुम्हाला आमंत्रण पाठवीन, तुम्हाला लग्नाला यावं लागेल. त्याच कामाकरता जरा उन्हाचा बाहेर पडलो होतो. गोडबोले गप्प बसले आणि मला आणखीन बेचैन व्हायला लागलं. मी स्वतःला ज्या प्रश्नांची उत्तरं हरवली होती असे प्रश्न विचारायला लागलो की मला ही बस का मिळाली? मगाशी मी तडफडत होतो बस मिळण्याकरता, पण आता ही बस मिळाली याचा मला राग यायला लागला. बरं, ही बस मिळाली तर ओके, हीच मिळाली, मग वरच्या डेकवर जागा का नव्हती? वरच्या डेकवर नाही, मग खालच्या डेकवरती जागा मग ह्याच माणसाच्या जवळ का होती? बरं, होती तर होती, गोडबोल्यांनी माझी आठवण का ठेवावी? मी कुठलाही या माणसावरती उपकार केलेला नाही, काही खास अपकार केलाय अशातला सुद्धा भाग नाही. माझी यांना सगळी माहिती आहे का, कशा करता? बरं, त्यांना माझी सगळी माहिती आहे हे मला ते दर्शवून का देत आहेत? मला लाजवायचंय? मी पुन्हा ही शंका मनामध्ये आली म्हणून त्यांच्याकडे पाहिलं, पण नाही हो, मगाशी जे वर्णन केलं तेच, तोच सात्विक शांत चेहरा.
पुन्हा एकदा मी तेच सांगणार आहे की चंद्रकांत गोखल्यांसारखा माणूस रंगमंचावरती वावरणारा हा मनुष्य कोणाला फसवेल असं कधी कोणाला वाटेल का? काही काही व्यक्तींकडे पाहिल्यानंतर ह्या शंका आपल्या मनामध्ये येत नाहीत. आणि तसाच सात्विकतेने मला तो विचारत होता. चेहऱ्यावर काहीही लाजवायचा आहे, खिजवायचा आहे असा भाव नव्हता. आणि मग मी विचारात पडलो की मी काही गुन्हा केलाय का ह्या माणसाचा? मला चोरट्यासारखं का वाटतंय? मी त्यांचा गुन्हा केलेला नव्हता, मी स्वतःचाच गुन्हा केला होता, म्हणून हा चोरटेपणा निर्माण झाला होता. अहो, यांची मुलगी मोहिनी, मगाशी त्यांनी उल्लेख केला, मला सांगून आलेली होती. मी मुलगी बघायला गेलो होतो ना, माझ्या वडिलांच्या बरोबर गेलो होतो. मला हे दाखवण्याचे प्रसंग आणखीन सोहळे आवडत नाहीत, पण औपचारिकता मला आवडत नाही, वडिलांना आवडत नाही, गोडबोल्यांना सुद्धा आवडत नसावी. हसत खेळत जो समारंभ होऊ शकतो, उगीच 4-5 मित्रांना घेऊन जायचं, चहा पोह्यावर ताव मारायचा, शिष्यासारखे प्रश्न विचारायचे, मला नाही भय पटत, आवडत नाही. मी गोडबोल्यांकडे गेलो, वडील बरोबर आलेले होते आणि बाहेरच्या दिवाणखान्यात 4च खुर्च्या होत्या. मी बसलो, माझे वडील शेजारी बसले, समोर गोडबोले येऊन बसले. आता एकमेव खुर्ची राहिली, तिथे यांची मुलगी येऊन बसणार. काहीतरी मामूली प्रश्न उत्तरं सुरू झाली आणि मधल्या दरवाजावरचा पडदा हलला. माझं तिकडे लक्ष गेलं. दारामध्ये काय म्हणू, एक शिल्पच उभं होतं. सौंदर्याबद्दल आपल्या कल्पना या पूर्वापार चालत येतात, लहानपणापासून दृष्टी तयार होते. ती सुद्धा कशी की सगळीच अभिरुची आपली लहानपणापासून तयार होत असते. आपण म्हणतो ना की टेस्ट कल्टिव्हेट करतात, ती काय फक्त खाण्याच्या पदार्थाच्या बाबतीमध्ये असते का? एकूणच सगळ्या आयुष्याकडे बघण्याचीच टेस्ट कल्टिव्हेट होत असते, करणं आवश्यक असतं. रुची काय सगळ्यांनाच असते हो, मग अभिरुची कशाला म्हणतात? वाघाला माणसाच्याच रक्ताची चटक लागणं ही अभिरुची, त्याप्रमाणे ही वाढवायची असते आणि ती वाढत जाते. तेच आपलं सौंदर्याबद्दल होतं. आपण काही परिकथा वाचलेल्या असतात लहानपणी, काही देखण्या बायकांबद्दल घरात चर्चा होताना कधीतरी कानावरून काहीतरी शब्द जातात, मासिकातून काही पुस्तक आपण फोटो पाहतो, दिवाळी अंकाची मुखपृष्ठ पाहतो, काही परिचयाच्या व्यक्ती असतात, काही नट्या असतात आणि हळूहळू आपल्याला सौंदर्य म्हणजे काय हे समजायला लागतं. एखाद्या सौंदर्याला सामोरं कसं जायचं हे देखील कळत नकळत आपल्याला जाणवायला लागतं. पण इथे या सगळ्या व्याख्या, हे सगळे विचार, ही सगळी परंपरा, हे सगळं चिंतन, हे सगळं आत्तापर्यंतचं ऑब्झर्वेशन हे कुठच्या कुठे मागे पडेल अशी परिस्थिती होती हो. मी बघतच राहिलो त्या व्यक्तीकडे, पण दुसऱ्या क्षणी माझ्या मनाने मला फटकारलं की नाही, इतका वेळ नाही बघायचं. अरे मुलीला बघण्याकरताच गेलो होतो तरी सुद्धा इतका वेळ बघायचा नाही असं माझ्या मनाने मला चापलं. कुठेतरी जास्त बघत असताना मर्यादेचं उल्लंघन होत आहे असं मला कोणीतरी बजावलं.
तिची मान खाली जायला हवी अधूनमधून, माझीच नजर अधूनमधून खाली होत होती. मंद पावलं टाकत ती समोर येऊन बसली. तिने स्वतःच्या वडिलांना नमस्कार केला, माझ्या वडिलांना नमस्कार केला. ती समोर बसली आणि काहीतरी संवादाला प्रारंभ करायचा म्हणून वडिलांनी विचारलं, मुलीचं नाव काय? गोडबोले म्हणले मोहिनी. माझे वडील म्हणले सार्थ आहे. संपलं. अरे वधू परीक्षाच संपली या एवढ्या प्रश्नोत्तरामध्ये. तर सगळेच गप्प हो, मीही गप्प. गोडबोले माझ्या वडिलांना म्हणाले, तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा. नाही, मला काहीच विचारायचं नाही. गोडबोले मला म्हणाले की तुम्ही काही बोलणार असाल तर बोला, काहीतरी विचारा, असे गप्प बसू नका. मी काही बोलायचं नाही असं मानेनेच म्हटलं. खरं सांगायचं म्हणजे माझी वाचाच बसली होती. अरे ते इतकं शांत सौम्य व्यक्तिमत्व, मला असं वाटलं की ह्या व्यक्तीला प्रश्न विचारल्यानंतर उत्तर देण्याचा देखील आपण त्रास देता कामा नये. ही शांत, हिला अशीच अशीच बसू दे. एखाद्या तळ्याच्या काठी बसल्यानंतर असं वाटतं की वारा देखील येऊ नये आणि तरंग देखील उठू नयेत, इतकं पाणी शांत राहावं असं जसं आपल्याला वाटतं तसं काहीतरी मला वेड्यासारखं वाटत होतं. तेवढ्यात गोडबोले म्हणाले की ठीक आहे, प्रश्न विचारायचे नाहीत तर नाहीत, गाणं ऐकायला तर हरकत नाही. आम्ही नुसतंच मान्यने हो म्हटलं. दुसऱ्या क्षणी गाणं सुरू झालं. किंवा वडिलांनी आग्रह करायचा, अगं म्हण ना, 5 मिनिटं तिने नुसतीच खायची, मग तिने कुठलं म्हणू, त्याने काहीतरी ओळ सुचवायची, नाही दुसरं कडवं येत नाही, असलं काही नाही. सहलीला जावं, मैत्रिणीने म्हणावं अगं परवा काहीतरी गुणगुणत होतीस वर्गामध्ये, जरा म्हण की आता इथे म्हणायला काय हरकत आहे. आणि दुसऱ्या क्षणी गाणं सुरू व्हावं. इतक्या सहजतेने गाणं सुरू झालं. मगाशी तर मी त्या व्यक्तिमत्वासमोर गहाणच पडलो होतो, आता तर मला अस्तित्वच उरलं नव्हतं. अहो, गहाण पडलेल्या वस्तूला देखील अस्तित्व असतं ना, पण इथे माझा मी उरलोच नव्हतो. मी कुठे होतो मला पत्ता लागत नव्हता. गाणं सुरू कधी झालं हे मला समजलं नाही, पण सुरू झालेलं गाणं थांबलं कधी ह्याचाही पत्ता लागला नाही. गाणं थांबल्यानंतर जाणवलं ते फक्त एकच, की नंतर त्या खोलीमध्ये जी शांतता पसरली त्या शांततेला सुद्धा एक सूर होता. मोहिनी गाणं संपून उठली, आतल्या खोलीत जायला लागली आणि गोडबोले पटकन म्हणले, बेटा थांब. ती थांबली. तिने असं मागे वळून पाहिलं. त्याच क्षणी माझी नजर तिच्याकडे गेली, पण एका क्षणात तो चेहरा इतका बदलला होता की मगाशी ह्या खोलीमध्ये आलेली व्यक्ती हीच असेल का एवढी शंका यावी इतका तो चेहरा बदललेला होता. ती उदास झाली होती. दुसऱ्या क्षणी ती कोसळेल, तिच्या डोळ्यातनं घळाघळा गंगा यमुनाचे पाट वाहू लागतील असं वाटलं. आणि मनातल्या मनात मी त्या नियंत्याची प्रार्थना करायला लागलो की नाही नाही, ह्या मुलीने कुठल्याही कारणाकरता दुःखी होता कामा नये, असहाय्य होता कामा नये, दीन होता कामा नये. काय घडलं असेल? ती मंद पावलं टाकत वडिलांच्या शेजारी येऊन उभी राहिली. नंतर काय घडणार आहे हे दोघांनाही माहिती होतं, घडू नये अशी अपेक्षा होती, पण ते टाळता येणार नव्हतं. असे सगळे भाव त्या चेहऱ्यावरती दिसत होते. गोडबोले खाली वाकले आणि मोहिनीचं जमिनीपर्यंत लोळणारं पातळ त्याने असं वर उचलून धरलं. काय सांगू, अरे मोहिनीचा एक पाय संपूर्ण लाकडाचा होता.
त्यांनी पातळ सोडून दिलं असं. ती मंद पावलं टाकत आत निघून गेली आणि गोडबोले म्हणाले, आहे हे असं आहे, मला हिचं लग्न कधीही करता येईल, कारण चालतानाही लंगडत नाही, तेव्हा मला कधीही लोकांना फसवता येईल, पण फसवणं ही माझी वृत्ती नाही. उभ्या आयुष्याचा प्रश्न आहे, कशाकरता फसवायचं. आणि जाऊ दे, मी जास्त काही सांगत नाही. गोडबोल्यांचा कंठ दाटून आला, त्यांना बोलवेना. पण क्षणभर थांबून ते म्हणाले, वरती ताजमहाल आहे हो, पण खाली कबरीच आहेत शेवटी. मी गप्प होतो. शांत जलाशय असावा, काठावरच्या वनराईचं हिरवं कंच प्रतिबिंब त्या पाण्यावरती पडलेलं असावं. आकाशाने देखील थोडंसं खाली झुकून आपला चेहरा पाण्यामध्ये दिसतोय का असं बघावं. आपण काठावरती उभा असावं आणि सूर मारायचा अनावर मोह व्हावा त्याप्रमाणे आपण तयारी करावी. आणि आता उडी मारणार इतक्यात कोणीतरी धावत येऊन सांगावं की तळाशी मगरी आहेत. तसं काहीसं झालं. कुठेतरी अशी खंत की आता मोहिनी आपल्याला दुसऱ्यांदा दिसणार सुद्धा नाही. मी वडिलांच्याकडे आगतिकतेने पाहिलं. केवळ नजरेने मी त्यांना सांगायचा प्रयत्न करत होतो, ही मुलगी मला आवडली आहे, प्लीज मला काय म्हणायचं ते लक्षात घ्या. मी शब्दाने व्यक्त करू शकत नाही, पण माझा चेहरा तुम्हाला तेच सांगतोय, माझी नजर तुम्हाला तेच सांगते. मला ही मुलगी पसंत आहे, मला ही मुलगी पसंत आहे. वडिलांनी देखील न बोलता मला असं सांगितलं की मी शब्दाने सांगू शकत नाही, माझ्या चेहऱ्यावरनं तुला कळत असलं पाहिजे, गप्प बस. काही बोललो नाही. आणि काय झालं कोणास ठाऊक, मोहिनी परत आली हो. तिने चहाचा ट्रे आणला होता, आम्हाला तिने चहाचे कप ऑफर केले, काहीतरी खायला आणलं होतं, त्या बशाही तिने दिल्या. ही परत जाईल असं मला वाटलं, पण नाही, स्वतःची बशी घेऊन ती बैठकीच्या खोलीमध्ये बसली आणि तिने आता गप्पांना रंग भरायला सुरुवात केली. काहीच घडलं नाही आहे, माझ्यावरती कुठलंही टेन्शन राहू नये म्हणून ती गप्पा गोष्टी करत होती. न सांगता तिने आणखीन एक गाणं म्हणून दाखवलं आणि सगळ्या गप्पा गोष्टी मला माणसात तिने आणायचा पुष्कळ प्रयत्न केला. मला काय झालं हे त्या बाईने बरोबर ओळखलेलं होतं, पण कुठलंही त्याच्याबद्दलचं म्हणजे चेहऱ्यावरती तिने काही दर्शवलं नाही. आणि कप बशा तिने आत नेऊन ठेवल्या आणि मग ती वडिलांना म्हणाले की बाबा, पेंडसे सध्या इथे आलेले आहेत, आपण त्यांच्या मुलीचं स्थळ यांना सुचवूया ना. हा बेटा, तू आठवण केलीस ते फार बरं झालं, माझी स्थळांची वही घेऊन ये. मोहिनी स्थळांची वही घेऊन आली. आमच्या वडिलांनी यांत्रिकतेने पत्ता आमच्या डायरीत टिपून घेतला आणि ते म्हणले, बरं आहे, येऊ.
गोडबोले पुढे झाले, त्यांनी वडिलांचे हात असे हातामध्ये घेतले. ठीक आहे म्हणाले, आपली सोयरीक नाही जमू शकली आणि तुम्ही माझ्या मुलीला नकार दिलात म्हणजे लगेच ती नालायक ठरली असं मी समजत नाही. उभ्या आयुष्याचा प्रश्न आहे, तेव्हा मला तुम्ही कळवतो बिळवतो असं काही म्हणू नका, मला समजलं आहे काय ते. पण सोयरीक जमत नाही ह्याचा अर्थ आपण मित्र होऊ शकत नाही असं तर नाही आहे ना. तेव्हा मैत्री ठेवायची, कधी भेटलो तर हाय एवढं करायचं आपण, हं ओके. आम्ही निरोप घेतला. त्या क्षणापासून आत्ताच्या क्षणापर्यंत केव्हा तरी मोहिनीचा विचार असा एकदम केव्हा तरी पृष्ठभागावरती येतो, तोपर्यंत असा तळाशी कुठेतरी गाडून ठेवलेला असतो. तो कोणत्या बेसावध क्षणी पृष्ठभागावरती येईल मला सांगताच येत नाही. मी पुष्कळ प्रयत्न करतो, निकराने ते विचार हटवण्याचा प्रयत्न करतो, नाही ते प्रयत्न सक्सेसफुल होत. आत्ता गोडबोले भेटले, काही अडलं होतं का? अरे 2 मिनिटाकरता चुकामुक होते. बरं, मुंबईसारख्या शहरामध्ये तर हवा असलेला मनुष्य वरच्या डेकवर असतो आणि आपण खालच्या डेकवरती असतो, प्रवास संपेपर्यंत समजत नाही. मग गोडबोले का भेटले आता? जे मी विसरायचा प्रयत्न करतोय त्याची मला त्यांनी आठवण का करून द्यावी? माहीमवाले उतर जाव म्हटल्यानंतर मी भानावर आलो, घरी आलो आणि बाईसाहेबांचं पहिलं वाक्य, हे काय 2 मिनिटं अगोदर नाही काय यायचं, आत्ता तुमचा मित्र वाट बघून गेला. घ्या, जिथे चुकामुक हवी होती तिथे नाही झाली. आता देखील कोण येऊन गेला हे मला माहिती नव्हतं. म्हटलं कोण होतं? साठे. कोण? साठे. Hat impossible. कोण साठे? अहो असं काय करताय, तुमचा क्लासमेट तो साठे? अशक्य आहे. अशक्य काय, आता अर्धा पाऊण तास झाले गप्पा गोष्टी माझ्याशी करून इम्पॉसिबल आहे. आणि मी 2 मिनिटं अगोदर नाही होत तेच फार चांगलं झालं, कारण या घरामध्ये मग काय वाटेल तो प्रकार घडला असता. वाटेल तो प्रकार म्हणजे तुम्ही असं का म्हणताय? अगं त्याची भेट मला नकोच होती आणि त्याला हे माहिती होतं, त्याचं माझं भांडण झालं होतं. पुन्हा आयुष्यात भेटला असतं याच राग तंगडी तोडून इथपर्यंत आमची भाषा. तुम्ही असं तंगडी वगैरे तोडीन असं म्हणू शकता? तुम्हाला बाकीचे प्रश्न काही विचारू नकोस. पण तो कशा करता या घरामध्ये आला होता? काय नाही मग ते काही त्यांनी सांगितलं नाही, म्हणजे बोलले, पण आता तुम्ही एवढे, मी आता पण तुम्हाला काही सांगणार नाही. नाही मला समजायला पाहिजे. एक तर तू त्याला घरातच घ्यायला नको होतस. मला काय माहिती तुम्ही या मित्राचं आतापर्यंत कधी नावही घेतलं नव्हतं, मग कशा करता घ्यायचं? तो मला मेला होता, मी त्याला मेलो होतो. हा असं ते म्हणाले बुवा, आणि तुम्हाला निरोप देऊन गेलेत की भांडणं जन्मोजन्मी लक्षात ठेवायचे नसतात. आणि त्यांनी इतकंही सांगितलंय की सर्वात लहान जर काही असेल तर ते म्हणजे आयुष्य, आणि सर्वात मोठं जर काही असेल तर तो म्हणजे माणूस. हो हो समजलं. एका बाईचा जीव घेतल्यानंतर त्याला ह्या गोष्टी सुचल्यात. तोंडून वाक्य गेलं आणि आमची बायको 2 पावलं मागे सरकली. तुम्ही कोणाबद्दल बोलताय? कुणाबद्दल? म्हणजे तो त्याने गप्पा गोष्टी केल्या नाहीत का तुझ्याशी? तो सुमित्रेबद्दल काही बोलला नाही? नाही बुवा, विषय पण नाही निघाला. काय त्यालाच धाडस लागतं ना विषय काढायला. सुमित्रा कोण?
आमची क्लासमेट, कॉलेजमधली. हो. कुठे राहते? सांगीन नंतर. तुमची मैत्रीण का साठेची मैत्रीण? आमच्या दोघांची. आणि खरं म्हणजे आमच्या तिघांची मैत्री हाच संबंध कॉलेजमध्ये कुतूहलाचा विषय होता. कारण मी हा असा बारीक सारीक गोष्टींना सुद्धा घाबरणारा, आणि साठे म्हणजे स्वतःच्या आईवडिलांना आईवडील न मानणारा. पण माझ्या संकुचित स्वभावावरती बोलताना तो हातावरचं घड्याळ काढून ठेवत असे आणि त्याच्या अफाट वृत्तीचं कौतुक करताना मला शब्द सुचत नसत. मी हा असा, तो हा तसा, पण दोघांना समजावून घेणारी सुमित्रा ही आमची कॉमन फ्रेंड होती. आम्ही अगं बरोबर हिंडत होतो, बरोबर फिरत होतो, नाटक, सिनेमा, अभ्यास सगळ्याच गोष्टी बरोबर. एकही आनंद त्या काळामध्ये आमच्या तिघांपैकी एकट्याने कोणी लुटलेला नाही. लोकांच्यात पैजा लागायच्या, सुमित्रा माझ्याशी लग्न करेल का साठेशी करेल. आपल्या लग्नात कुठे दिसली नाही हो. मी खरं सांगतो, मी जर एरवीच्या मनस्थितीमध्ये असतो तर या वाक्याचा वास घेऊन त्याचा बरोबर परामर्श घेतला असता. पण मी आता त्या मनस्थितीमध्येच नव्हतो. मी तडकलो तिच्या ह्या प्रश्नाने. अरे हो, त्यापूर्वी आमच्या आयुष्यात ह्या घटना घडायच्या होत्या ना. काय झालं असं? अरे काय झालं, मी तुला काय सांगू साठे माणसाबद्दल. मी खरोखर मगाशी नाही आलो ते फार बरं झालं. मी त्याला हाकलून दिला असता, मारला असता, जीव सुद्धा घेतला असता. जाऊ दे, तुम्ही शांत व्हा. मला चिकार भूक लागली आहे. तुम्ही बाहेरून तकतकून आल्यात हे मला समजतंय. आपण आधीच जेवून घेऊ. नाही नाही, मला जेवण बिवण काही नको, मला इच्छाच नाही. मला फक्त तो कशा करता आला होता एवढं सांग. ते मी सांगते. सुमित्रेचं काय झालं? अगं तू मला नको तो इतिहास विचारूस, मला भयंकर त्रास होतो. मी तुला सांगितलं ना की आम्ही तिघंजण एकत्र हिंडत होतो, फिरत होतो, सगळं करत होतो. पण एकदा असं घडलं की दोघंजण गायब झाले. 15-20 दिवस दोघांचाही पत्ता नाही. सुमित्रेकडे गेलो, घराला कुलूप. या माणसाचा तर कधीच घरामध्ये पत्ता नसायचा आणि तो एकटाच राहत होता, त्यामुळे तिकडे जाऊन उपयोग नव्हता. हा भेटावा मला कुठे? बसमध्ये. पण गप्प. अचानक भेटला होता, मान्य आहे. मी त्याला बघितलं की उडालो. म्हटलं साठे अरे तू होताच कुठे 15-20 दिवस? बाहेरगावी गेलो होतो. अरे मग तू नाही, सुमित्रा नाही, सांगून पण लेको गेला नाहीत. सुमित्रा कुठे आहे? मला माहिती नाही. साठे असं कसं होऊ शकतं? बरं तुम्ही सांगून का नाही गेलात? जाण्याबद्दल मी काय तुम्हाला अडवूच? हे बघ, मला काहीही माहिती नाही, आत्ता काही प्रश्न विचारू नकोस. आणि सुमित्रा कुठे आहे मला माहिती नाही असं सुद्धा नाही आहे. तुला त्रास होईल म्हणून मी तुला सांगत नाही. मग का तिला बरं नाही आहे का? बरं नव्हतं. मग आता ठीक आहे ना? सुमित्रा वारली. साठे तू काय सांगतोयस हे? तिने आत्महत्या केली. इम्पॉसिबल. बसमध्ये आहोत, ओरडू नकोस, खाली उतर. आम्ही दोघं जण समोरच्या स्टॉपवरती उतरलो, हॉटेलमध्ये गेलो. मी तर म्हणजे रस्ता क्रॉस करेपर्यंत जेमतेम दम धरलेला होता. हॉटेलच्या पायऱ्या चढता चढता मी तिथल्याच टेबलापाशी बसलो, त्याला बसून घेतला. साठे काय प्रकार आहे, तू चेष्टा करतोस का, फिरक्या घेतोस का? पण नाही, या असल्या विषय असं तू काही करणार नाहीस. सुमित्रा खरंच गेली?
होय. तिने खरंच सुसाईड केलं? हो. अरे पण ती अशी नव्हती असं वाटतं आपल्याला. प्रत्यक्ष वेळ आल्यानंतर मनुष्य कसा असतो, काय असतो, अरे ज्याचं त्याला देखील माहिती नसतं कुठल्या क्षणी आपण काय करणार होते. साठे, तू तिला थांबवलं कसं नाहीस? बरं, कारण काय मुळात? तिला दिवस गेले होते. काय सांगतोस? कोणापासून? मलाच मोह झाला. माय गॉड साठे, तुला हे बघ, माझ्या अफाट स्वभावाची संगती तू ह्या एका प्रसंगापुरती लावू नकोस. त्याचं कारण काय होतं, कसं होतं, परिस्थिती, मी काही तुला कुठलंही एक्सप्लेनेशन देऊ शकत नाही. अरे साठे ठीक आहे रे, असं घडू शकतं, this can just I believe this की हे घडू शकतं. पण तिला मग आत्महत्या करायचं कारण काय होतं? अरे बाबा, त्या पोरीने लग्नाकरता गळ घातली, आपल्याला काही लग्न करायची इच्छा नव्हती. साठे तू काय सांगतोस म्हणून तुला मरू, अरे ती मरेल मला काय माहिती, मला कल्पना नाही ती एवढ्या टोकाला जाईल म्हणून. बरं तुला लग्न का करायचं नव्हतं? अरे बाबा, हे असले प्रश्न विचारू नकोस. एखाद्या क्षणी माणसाला एखाद्या गोष्टीचा मोह होतो, मग त्या एका क्षणाची किंमत त्या पुरुष लग्न करून आयुष्यभर मोजत राहायचं का? साठे हे बोलला आणि तुला सांगतो, मी तिथले ग्लासेस उचलले आणि तडाडकन त्याला फेकून मारले. एक ग्लास त्याने चुकवला, दुसरा कपाळावरती आपटला, हॉटेलवाल्याने आम्हाला बाहेर काढलं. आणि मग मी त्याला म्हटलं की तू हलकट आहेस. मी शिव्यांचा भडीमार केला. तो म्हणला, हे बघ शांत राहा, शिवाय त्याचं कारण नाही आहे. तिने आत्महत्या केली, मला माहिती नव्हतं ती ह्या टोकापर्यंत जाणार आहे. आणि मी एवढंच सांगेन की मोह मला एकट्याला झाला नव्हता, तिला सुद्धा झाला होता. आणि ज्या माणसाला पावसामध्ये भिजायची हौस आहे ना, त्याने नंतर सर्दी होईल त्याला देखील तोंड दिलं पाहिजे. आमचे संबंध त्या दिवसापासून, त्या वाक्यापासून संपले. That's all. अरे बायको जेवायची थांबली म्हणून मी पानावर बसलो आणि उगीच प्रश्न विचारला, तो कशा करता आला होता हरामखोर? हो, सांगायचं राहिलं मुख्य ते काय, त्यांचं लग्न जमताय, मुलगी बघून आले, घरचं कोणीच नाही, कोणीतरी हवं होतं म्हणून तुमच्याकडे आले, पहिलं सगळं भांडण विसरून. काहीतरी मला सांगितलं बा, गोडबोले आडनाव, मुलीचं नाव काहीतरी मोहिनी का काहीतरी असं काहीतरी सांगत होते. खलास, मला जो ठसका लागला, साखर खाल्ली, दही खाल्ली, ठसका थांबेना. आणि त्या क्षणी मी ठरवलं हे लग्न आपण मोडायचं. अरे एका पायाने पंगू असली म्हणून काय झालं? साठेसारख्या उलट्या काळजाच्या माणसाला हे रत्न मिळता कामा नये. आपण हे लग्न मोडायचं. लग्न जुळवणं मोडणं, देवाघरच्या गाठीभेटी सगळं मान्य आहे मला. पाप पुण्य मी काहीही विचार करणार नव्हतो. हे लग्न मोडायचं म्हणजे मोडायचं. आणि एकच गोष्ट करायची, फक्त गोडबोल्यांकडे जायचं आणि साठेचा पूर्व इतिहास सांगायचा. मी त्याप्रमाणे गेलो. दार त्या म्हाताऱ्यानेच उघडलं, पण मनसोक्त स्वागत. अरे वा, आलात, या, अपूर्व योग आहे. सकाळी बसमध्ये आपण भेटलात, नंतर तुमच्या मित्राशी आमच्या मोहिनीचं लग्न फायनल झालं, सगळ्या गोष्टी पक्क्या ठरल्या आणि तुम्ही आपणून आमच्या घरी आलात, काय पाहिजे आणखीन, बसा. त्यांनी समोर खुर्ची केली, मी त्या खुर्चीत कोसळलोच हो.
हा म्हातारा किती आनंदामध्ये आहे, यांना कल्पना आहे का मी कशा करता आलोय, मी काही चांगलं कार्य करण्याकरता आलोय का? पुन्हा वाटून गेलं की तू गप्प बस ना, तू साक्षी राहा फक्त जे काय घडतंय त्याला. तू कोण ठरवणारा, जोडणारा, मोडणारा, तोडणारा, तुला कोणी अधिकार दिलेत? पण नाही हो, कुठेतरी मोहिनीचं लावण्य, तिचं काही म्हणा गाणं त्या दिवशीचं, तिचं संबंध वास्तव्य, अस्तित्व, मी बेभान झालो. सुमित्रा कुठेतरी आठवून गेली, मनाचा तळ ढवळून गेली आणि साठेची बेगुमान वृत्ती आठवली. नो, not at all, मी लग्न मोडणार. गोडबोले प्रसन्नतेने मग असं आहे, तुमच्या मित्राने रजिस्टर लग्न करायचं ठरवलं आहे, विटनेस म्हणून तुमचं नाव दिलं आहे, 15 दिवसाने तुम्हाला आता लग्नाला यावं लागेल. गोडबोले साहेब, लग्न होणारच असेल तर मला यावंच लागेल. अरे वा, असं कसं म्हणता? नाही गोडबोले, प्लीज ऐकून घ्या, तुम्हाला पटेल न पटेल, पण असं आहे की लग्नापूर्वी मुलाने मुलीत किंवा मुलीने मुलामध्ये जे बघणं आवश्यक आहे, माफ करा ते इथे नाही बघितलं गेलेलं. म्हणजे कशाबद्दल म्हणताय? तुम्हाला साठेबद्दल, साठे माझा क्लासमेट आहे, मी त्याला बरेच वर्ष ओळखतो आणि मी जेवढं ओळखतो तेवढं आणखीन कोणीही ओळखत नाही साठेच्या आयुष्यामध्ये. पण तुम्हाला सांगतो, वाक्य अर्धं राहिलं. चवताळलेल्या नागिणीप्रमाणे मोहिनी आतून बाहेर आली, तिचे वडील आणि मी यांच्यामध्ये उभी राहिली. तिचं तेज मला सहनच होईना. कमरेवरती हात ठेवत माझ्याकडे बघत ती म्हणाली, मला सांगा तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते. त्या नजरेकडे मला बघवेना. तिची नजर टाळत मी पुन्हा गोडबोल्यांशी संपर्क साधू लागलो. म्हटलं, गोडबोले साहेब, साठेच्या आयुष्यामध्ये, पण पुन्हा ती आमच्या दोघांच्या मध्ये आली. तुम्ही मला सांगा ना तुम्हाला जे काही सांगायचं ते. बेटा, त्यांच्यावरती अशी रागवू नकोस. नाही बाबा, मी मुळीच रागवलेली नाही. त्यांना माझ्याबद्दल सदिच्छा वाटते हे समजते मी, पण ते घाबरतायत कशा करता? त्यांच्या मनातली भीती अजून गेलेली नाहीये. तुम्ही माझ्याशी बोला, तुम्हाला काय सांगायचंय? माझ्याकडे बघा ना. <laughs> कठीण आहे. माझ्याबद्दल सदिच्छा बाळगून तुम्ही इथपर्यंत आलात आणि माझ्याशी बोलायला तुम्ही घाबरताय. अर्थात फार बरं झालं, तुम्ही असेच आहात वृत्तीने हे मला समजलेलं होतं. बघताय काय असे? तुम्ही मला बघून गेलात. मला सांगा, केवळ तुम्हीच मला बघितलं का? मी तुम्हाला बघत नव्हते? तुम्हाला हिशोब हवाय? तुमच्यासारखी 72 माणसं मला आत्तापर्यंत बघून गेली. मी हिशोब ठेवलाय. ती माणसं नव्हती हो, ती तुमच्यासारखीच बाहुली होती. बेटा, तू त्यांच्याशी असं बोलू नकोस, ते फार वेगळ्या भावनेने. होय बाबा, मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मला त्यांच्या भावना समजतात. त्यांनी मला नकार दिला ह्याच्याबद्दल मला दुःखच नाहीये हो. त्यांनी स्वतःच्या मनाशी प्रतारणा केली ह्याचं मला दुःख वाटतंय. काय बघताय काय असे? तुमच्या मनातले भाव त्या दिवशी मला समजले नव्हते असं तुम्हाला वाटतंय? अरे तुम्ही वडिलांकडे पाहत होता, तुमची नजर, तुमच्या वडिलांची नजर, दोन्ही नजरा मला समजल्या नाहीत असं तुम्हाला म्हणायचंय?
तुम्ही तुमच्या मनाच्या विरुद्ध निर्णय नाही घेऊ शकलात किंवा तुम्हाला मनाविरुद्ध निर्णय घ्यावा लागला हे त्या दिवशीच मला समजलेलं आहे. तुम्ही वडिलांना स्पष्टपणे नाही सांगू शकलात की येस मला हीच मुलगी हवी, हे मी ओळखलं होतं. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल मी हे कसं ओळखलं, त्याचं कारण सांगते कसं ओळखलं ते. 72 माणसं मला बघून गेली असं मगाशी मी म्हणाले. तुमच्यासारखी सगळी बाहुली होती. कुणी स्वतःला घाबरले, कुणी वडिलांना घाबरले, कुणी माझ्या सौंदर्याला घाबरले, कुणी माझ्या गाण्याला घाबरले, कुणी माझ्या या व्यंगाला घाबरले. त्या सगळ्यांनी मला नकार दिला. ती बाहुली होती. फार चांगलं झालं, नकार देणारे तुम्ही एकटे नव्हतात, तुमच्यासारख्या 71 पंगूंनी मला असाच नकार दिलेला होता. आज तुम्हाला माझ्याबद्दल सदिच्छा वाटते, पण एकच सांगते की दुबळ्या माणसाला सदिच्छा व्यक्त करायचा अधिकार नसतो. तुमच्यावर माझा राग नाही आहे, अहो नकार दिला ते फार उत्तम झालं. अहो तुम्ही मनाने पंगू, मी पायाने पंगू, मग दोन पंगूंचा संसार कसा काय झाला असता? तुम्ही काय सांगणार आहात मला? सुमित्रेबद्दल सांगणार आहात? तुमच्या मित्रांनी मला सगळी माहिती सांगितली आणि ते एवढंही म्हणालेत की एक घडली वा आयुष्यात एक घटना अशी की आपण त्या मोहाला सामोरे गेलो, मनावरती विजय नाही मिळवता आला, त्या एका क्षणापुढे आपण पंगू ठरलो, हे तुमच्या मित्राने मोठ्या मनाने कबूल केलं आणि तुम्हाला त्याचा अर्थ आजही समजलेला नाहीये. बेटा तू बास कर ना प्लीज. नाही बाबा मला सगळं समजतंय. आज त्यांचं लग्न झालेलं आहे, सोन्यासारखा संसार आहे, त्यांना एक मुलगा झाला आहे गोंडस, तरी देखील त्यांना माझ्याबद्दल काहीतरी वाटतंय. यामागची भावना मी समजू शकते, पण त्याला पुष्कळ उशीर झालेला आहे आणि काही अर्थच नाही आहे. म्हणून मगाशी मी म्हटलं की तुमच्यासारख्या 71 पंगूंनी नकार दिला आणि दुबळ्या माणसाला सदिच्छा व्यक्त करायचा अधिकार नाही, तरी सुद्धा तुमच्या भावनाबद्दल माझ्या मनात पूर्ण आदर आहे. तुम्ही लग्नाला या, मला माणसं हवी आहेत, मला तोडायची नाही आहेत, मला माणसं जोडायची आहेत. तुम्ही लग्नाला या, माझे मित्र म्हणून या, साठेचे मित्र म्हणून या, विटनेस म्हणून या, पण लग्नाला या. मला तुमची भावना समजते, मला तुम्ही मित्र म्हणून हवे आहात. आणि काय सांगू, अरे एका पायाने पंगू असून सुद्धा मल्हार रागेतल्या तानेसारखी ती न लंगडता आतल्या खोलीत निघून गेली आणि दोन्ही पाय शाबूत असून मला असं वाटायला लागलं की आता कुबड्यांचा आधार घेतल्याशिवाय मला उठता येणार नाही.